मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन महेश मांजरेकरांऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहेत. येत्या 28 जुलैला या नव्या पर्वाचं ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. अशातच आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली की या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकतील. सध्या सोशल मीडियावर विविध नावांची चर्चा रंगली आहे. तर याच संभाव्य यादीमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये जाणाऱ्या आणखी एका स्पर्धकाचं नाव समोर आलं आहे. तर बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये जाऊबाई गावात या कार्यक्रमातील एका सदस्याचा समावेश होणार असल्याची बातमी मिळते. तर झी मराठीवरील जाऊबाई गावात हा एक लोकप्रिय कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं होतं. याच कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट झालेली आणि भरभरून प्रेम मिळवलेली सदस्य संस्कृती साळुंके ही बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात दिसणार असल्याची बातमी समोर आली आहे. तर संस्कृतीला जाऊबाई गावात या शोमध्ये जसं प्रेम मिळालं तसंच प्रेम बिग बॉसच्या घरात मिळेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर संस्कृतीला बिग बॉस मराठीच्या घरात पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.